तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो बरं का, काय झालं माहिती आहे का, आपण जो हा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जी माहिती देतोय ती माहिती खरं तर एक पहिलं समजून घ्या, हा चॅनल वाईल्ड लाईफशी संबंधित आहे आणि ज्यावेळेस आपण जी माहिती देतोय तर या महाराष्ट्रामध्ये एक जुन्नर तालुका असा एक टार्गेट झालेलं आहे बिबट्यांमुळं आणि याच्यातून आपण ह्या जे व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी जनजागृती करतोय ना ती जनजागृती अत्यंत महत्त्वाची आहे. कारण बरेचसे बिबट्याचे हल्ले आणि त्या हल्ल्यामध्ये गेलेले जीव म्हणजे डेट झालेत बरेचसे लोकांचं. काय होतं का गैरसमज आणि थोडी म्हणजे काय होतं सावध नसल्यामुळं कदाचित ह्या घटना घडू शकतात. तर तुम्हाला सांगतो आता मी, पहा इकडं माझ्याकडे लक्ष द्या बा, हा बा इकडं जो हा परिसर दिसतोय तुम्हाला पहा, आता त्या दिवशी आम्ही पाहणी करता करता काय झालं माहिती आहे का, विषय असा झाला का आम्हाला आमच्या बाईकला एक बिबट्या क्रॉस झाला. ठीक आहे, आम्ही पाहिलं आता गाड्या येतात जातात, रस्ता असल्यामुळं शेतकरी वर्ग आहे, बरेचसे फार्मर आहेत, म्हणजे इकडं एक मळा आहे, वस्ती आहे, कमीत कमी चांगलंच माणसांचं आहे. तर मग इथं काय करतोय आपण, थोडी या व्हिडिओच्या माध्यमातून एक सावध करतोय माणसांना. तर तुम्हाला दाखवतो तो बिबट्या दिसलाय आम्हाला, गाडीला क्रॉस झाला, तर बिबट्याचा पण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. हा वाईल्ड लाईफचा चॅनल आहे आणि त्याच्यात दुसरी गोष्ट काय होतं, तुम्हाला जे गाण्याचे व्हिडिओ पाहायला भेटतात ना, तो काय झालं माहिती आहे का, मला बऱ्याचशा लोकांनी जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी पर्सनली मेसेज केले का याच्यात तुम्हाला, म्हणजे मी ऑलरेडी मला संगीताची आवड आहे त्याच्यामुळं मी त्याच्यात ते व्हिडिओ ॲड केले थोडे संगीताची थोडी करमणूक म्हणून, परंतु त्या व्हिडिओपेक्षा जो हा वाईल्ड लाईफचे व्हिडिओ आहेत ना ते अत्यंत महत्त्वाचे. आता याच्यात काय होतं माहिती आहे का, तुम्ही ज्यावेळेस सजग असता, जागृत असता, त्यावेळेस तुमचं कुटुंब सुरक्षित असतं आणि तुमची सजगता म्हणजे तुमच्या कुटुंबाची सुरक्षा.
तुम्ही सावध, तुमचं कुटुंब सावध. तुमचा जीव अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही व्यवस्थित असाल तर तो तुमचं कुटुंब व्यवस्थित असेल. म्हणून हे जे वारंवार होणारे बिबट्याचे हल्ले आहेत ते थांबवण्यासाठी हा आपला एक उपक्रम आहे. आणि या माध्यमातून आपण बिबट्याचं अस्तित्व कुठे कुठे आढळू शकतं, कशा पद्धतीनं तो त्याच्या खुणा, त्याची या ठिकाणी त्याचं अस्तित्व आहे, कशा पद्धतीने आपण ओळखू शकतो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ही तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे, जेणेकरून तुम्ही सावध व्हाल, सजग व्हाल. एवढं तर या यूट्यूबच्या माध्यमातून काय होतं माहिती आहे का. आणि शक्यतो हा व्हिडिओ, हे जे व्हिडिओ आहेत ना, हे तुम्ही शेअर करा, शेअर करा, लाईक करा. आता शेअर याच्यासाठी करा का ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ही तुमच्यापासून माहिती दुसऱ्याला भेटेल. कुणालाही लिंक माहीत नसेल तुम्ही या लिंक सेंड करीत जा आणि ह्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईबर करा, म्हणजे जे नवीन नवीन माहिती असतात ना त्या तुमच्यापर्यंत येत जातील या बिबट्याच्या. तर हेच सांगायचं आता तुम्हाला ते दाखवतो बिबट्याचं अस्तित्व कशा पद्धतीनं तो त्याचं दाखवतो, बिबट्याचं अस्तित्व दाखवतो इकडं. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो सजगता, तुम्ही कसे सावध म्हणजे बेसावध असताय. पाठीमागं पण व्हिडिओ टाकले होते बरेचसे. काय होतं माहिती आहे का, कन्फ्युजन होतं. आपण ज्यावेळेस आता हा सगळा जो परिसर आहे ना तो सगळा बिबट्याचा आहे. आता बिबट्या कसा असतो तो त्याचे निशाण कशा ठेवतो ते दाखवतो तुम्हाला. बिबट्या इथं आहे का नाही ते पण दाखवतो. हे पहा, दाखवतो तुम्हाला थोडक्यात. हे पहा या इकडं आता हे झाड आहे. आता हे बघा, हे जे दिसत आहेत का, हे पहा, हे बिबट्याच्या नख्या आहेत. आता काय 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 करतात, क्रॉस करून व्हिडिओला छेडछाड म्हणजे व्हिडिओत खोटं वगैरे दाखवत असेल, परंतु नाही, ह्या बिबट्याच्या नख्या आहेत. आणि या इथं बिबट्या बसलेला असतो, जो नेहमी इथं आढळतो बरं का. आता शक्यतो आपण तो स्पॉट सांगत नाही कुठे काय हा, तर इथं बिबट्या आहे, तो इथं नेहमी असतो वावरतो. आता दोन दिवस झाले पाऊस झालेला आहे इथं, परंतु त्याचे काही फुटप्रिंट जे आहेत त्या गेल्यात, त्या बुजल्यात फुटप्रिंट. आता त्या तिथं ती जी जागा दिसती त्या तिकडून तो येतोय. आता इथून तो इकडे जागा आहे, त्याला दाखवतो तुम्हाला. अरे पाय इथं पाय दिसतात हे पा त्याचे. नाही पा हे जे आहेत ना, नाही एवढे म्हणजे आता ते पावसाने गेलेले आहेत, परंतु तुम्हाला काही हे पहा, हे इथून त्याचं चढण्याचं ठिकाण आहे. तो इथून वरती येतोय आणि त्या रस्त्याला थांबतो तो. ही त्याची जागा चढण्याची. म्हणजे अशी अडचण असते, अशी अडचण होते. आपण काय करतो माहिती आहे का, रस्त्याला पाहतो.